Uddhav Thackeray यांची सभा पार पडली. या सभेला जाताना Uddhav Thackeray हेलिकॉप्टरने गेले आणि या सभेला या सभेमध्ये संबोधित करून परतत असताना Uddhav Thackeray हे लोकलने परतले. वांद्रे बोईसर आणि वांद्रे हा प्रवास उद्धव ठाकरेंचा सध्या चर्चेत आहे. आपण बघू शकतो एका बाजूला Uddhav Thackeray यांचा परतीचा प्रवास लोकलने, Uddhav Thackeray हे लोकलने प्रवास करत वांद्र्याला पुन्हा परततायत. तर जात असताना बोईसर येथे जात असताना Uddhav Thackeray हे हेलिकॉप्टरने गेलेत. Uddhav Thackeray यांच्यासोबत शिवबाठाचे खासदार संजय राऊत आणि इतर महत्त्वाचे नेते सुद्धा उपस्थित आहेत. Uddhav Thackeray यांनी परतीचा प्रवास बोईसर येथून परतीचा प्रवास लोकलने केलेला आहे. बोईसर येथील जाहीर सभेसाठी जात असताना Uddhav Thackeray हेलिकॉप्टरने गेले, मात्र परतताना Uddhav Thackeray यांनी रेल्वेला पसंती दिली आहे. Uddhav Thackeray यांच्यासोबत शिवबाठाचे खासदार संजय राऊतही उपस्थित होते. यावेळेस Uddhav Thackeray हे जाहीर सभेसाठी बोईसर इथे गेले होते. बोईसर इथे जात असताना त्यांनी हेलिकॉप्टरचा वापर केला, मात्र बोईसर येथून परतत असताना परतीचा प्रवास करण्यासाठी मात्र त्यांनी लोकल प्रवासाचा वापर केलेला आहे.